नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय लिंगा या गावामध्ये आणि इथे हे राजाचं घर आहे. लिंगा गावचे जे जुने राजे होते त्यांचं हे घर आहे आणि इथं पाहू शकता तुम्ही त्यांचा फोटो लावलेला आहे, भंवरसिंग हसूसिंग सूर्यवंशी. आणि हे आताचे विद्यमान राजे छत्रसिंह भंवरसिंह सूर्यवंशी हे आताचे राजे आहेत. राजे भेटले नाहीत, फॅमिलीशी बोलणं झालं. 23,000 महिना, महिन्याला 23,000.
हम्म. पण ते ना भागवान पक्का नाही आहे.
हां हां,
आखा चिंता नाही सा तो खमी वाटे खाता है सा कोणाला.
सगळ्या साला वाटते देवानाशी.
हा, अखे कोणाला 1000, 1500, 500 ऐसा करून वाटे खाता है सा.
हां हां हां. डांग जिल्ह्यातील 5 प्रमुख राज्य होती: दहेर, आमळा, गडवी, वासुर्णा, पिंपरी आणि लिंगा. डांग जिल्हा हा देशातील एकमेव असे ठिकाण आहे की ज्याच्या 5 राजांना आजही ब्रिटिश राजवटीपासून राजकीय पेन्शन मिळते. डांगला विशेष दर्जा पण मिळालेला आहे. विशेष दर्जा म्हणजे इथली प्रॉपर्टी जी आहे ती कोणीही इंडस्ट्रियलिस्ट किंवा कोणी इथं उद्योग व्यवसाय उभारू शकत नाही किंवा तिथली प्रॉपर्टी खरेदी करू शकत नाही. लिंगाचा राजा भंवरसिंह सूर्यवंशी होता. सध्या छत्रसिंह भंवरसिंह सूर्यवंशी हे लिंगाचे राजे आहेत. डांगची जंगले सागवान लाकडाने समृद्ध आहेत. ही जंगले डांगच्या राजांची संपत्ती मानली जाते. राजांना पेन्शन खूप कमी मिळते. सर्वसामान्य नागरिकांपेक्षा राजांची अवस्था खूपच दयनीय आहे.
हां.
मागे हे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी त्यांचे जे घऱ्यादेव आहेत ते ठेवलेले आहेत. हे झेंडा लावलेले जे दिसतंय ते. या ठिकाणी हे सन्मानपत्र भंवरसिंग हसूसिंग सूर्यवंशी यांना मिळालेलं हे सन्मानपत्र आहे. या ठिकाणी हे भंवरसिंग हसूसिंग सूर्यवंशी हे 2018मध्ये स्वर्गवासी झालेले आहेत.
2018मध्ये.
लिंगा संस्थानात 115 गावांचा समावेश होता. त्यापैकी 40 गावं हे आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये इकडे येतात. अलीकडेच हे हसूसिंग गुलाबसिंग सूर्यवंशी हे राष्ट्रपती झाकीर हुसेन यांच्याबरोबर
आणि हे
त्यांचा फोटो आहे.
गुलाब भंवरसिंग.
आजही राजांच्या घरी हे पारंपरिक पद्धतीचं जात आहे. या त्यांच्या पत्नी आहेत आणि हे त्यांचं घर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आधी जे दाखवलं ते छत्रसिंग यांचं घर आहे. ते आत्ताचे विद्यमान राजे आहेत. तर मित्रांनो, राजे काही भेटलेले नाहीत, त्यामुळे त्यांच्याबद्दलची जी काही माहिती आहे ती मोठ्या प्रमाणात जी माहिती आम्हाला मिळायला पाहिजे होती ती माहिती या ठिकाणी भेटलेली नाही. थोडीफार जी माहिती आम्हाला मिळाली ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. पुन्हा लिंगा या गावाकडे जाण्याचा योग आला तर जरूर अधिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.